मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वित्झर्लंडमध्ये दाखल झाल्यानंतर झ्युरिक इथं मुख्यमंत्र्यांचं मराठमोळ्या पद्धतीनं उत्साहात स्वागत करण्यात आलं. या स्वागत समारंभात मुख्यमंत्री फडणवीस यांनी वैश्विक मराठी परिवारातील आपल्या मराठी बंधू भगिनींशी मनमोकळा संवाद साधला. आपला महाराष्ट्र भारताचं पॉवर हाऊस असून देश पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था झाल्यानंतर एक ते दोन वर्षातच महाराष्ट्र पहिली उपराष्ट्रीय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होईल. एआय तंत्रज्ञानात आघाडी घेतलेला महाराष्ट्र भारताचं डेटा सेंटर कॅपिटल असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात इनोव्हेशन सिटी तयार करणार असल्याचं यावेळी सांगितलं. या स्वागत समारंभाला भारतीय राजदूत मृदुल कुमार आणि उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव मनोज कुमार सिंग उपस्थित होते.